पुरातन काळातील अनेक देवळांची गल्ली म्हणजे देऊळ गल्ली. देऊळ गल्लीत 2 ते 3 दिवसांपासून रामाच्या भक्तीने भाविक भक्त तल्लीन झाले आहेत. अयोध्येत राममूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यात येत असल्याने देऊळ गल्लीत भगवान परशुराम मंदिरासमोर पंचकुंडी महायज्ञाला सुरुवात झाली आहे. या सोहळ्यात महिला भाविक रामाच्या श्रद्धेने तल्लीन झाले आहेत. देऊळ गल्ली हे भाविक भक्तीचे श्रद्धास्थान म्हटले जाते. देऊळ गल्लीत अनेक पुरातन मंदिरे व देवळे आहेत. देऊळ गल्लीला सर्वधर्म समभावाचे व एकात्मतेचे प्रतीकही मानले जाते. लोहा शहरातील देऊळ गल्लीत अनेक मंदिरे, पुरातन देवळे आहेत, जसे श्रीराम मंदिर, गणेश मंदिर, बालाजी मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, दत्त मंदिर, परशुराम मंदिर, मारुती मंदिर, जैन मंदिर अशी अनेक पुरातन मंदिरे असल्याने या ठिकाणाला देऊळ गल्ली असे नाव पडले. अयोध्येत राममूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा केला जात असल्याने याच धर्तीवर देऊळ गल्लीत पंचकुंडी महायज्ञ सोहळ्यास प्रारंभ करून शहरातील मुख्य रस्त्याने शोभायात्रा काढण्यात आली. राम आएंगे राम आएंगे जयघोष करत देऊळ गल्लीत पंचकुंडी महायज्ञ सोहळ्यास प्रारंभ झाला. अनेक भाविक भक्त या ठिकाणी श्रद्धेने तल्लीन झाले. राजकारणात सुद्धा देऊळ गल्लीला वेगळेच महत्त्व आहे. काही अंतरावर मुस्लिम धर्माचे श्रद्धास्थान असलेली जामा मस्जिद आहे. या मस्जिदमध्ये दररोज नमाज पठण केले जाते. मस्जिदमध्ये रमजान ईदच्या इफ्तार पार्टीचे आयोजन केले जाते. सण उत्सव शांततेने पार पाडले जातात. देऊळ गल्लीत भगवान परशुराम मंदिरासमोर 22 जानेवारीपर्यंत पुरोहित अनिरुद्ध खोडवे, मदनगुरू खोडवे, पुणे येथील वैदिक पुरोहित यांच्या मंत्रोच्चारात पंचकुंडी महायज्ञ सुरू आहे. बालाजी मंदिर सेवा समितीच्या पुढाकारातून हा कार्यक्रम आयोजित केला.